शुभरात्री, नमस्कार माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना. तर मैत्रिणींनो, आज आपण आपल्या श्रीकृष्ण देवाच्या खूप साऱ्या लीला आहेत, खूप साऱ्या गवळणी आहेत ते, तर त्यातली एक गवळण म्हणणार आहोत ते. तर ऐका. आला ग बाई मागल्या दारानी, आला ग बाई मागल्या दारानी, चोरी केली या नंदाच्या पोराणी, चोरी केली या नंदाच्या पोराणी. बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात. बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात. याने ग बाई पदर ओढिला, याने ग बाई पदर ओढिला, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. आला ग बाई मागल्या दारानी, आला ग बाई मागल्या दारानी, चोरी केली या नंदाच्या पोरानी.